ओ आहो नका ओ विकी मामा, असे काय करता? मस्त आमच्या नशीब चांगलं आहे मग आज. तर मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसापासून भटकंती केली नाही, तर जायचं होतं आता फिरायला आणि तसंच देवदर्शनालाही. आणि दर्शनही आलेलं आहे माझा पुतण्या, तर त्यालाही देवदर्शनाला न्यायचं होतं. तर त्यामुळं आज झटपट असं आवरत होतो. तर मी पोळ्या करून घेतल्या आणि इथं शेंगदाण्याची चटणी करणार आहे मस्त. आणि ज्योतीने उकडलेले आहेत बटाटे आणि ती करणार आहे बटाट्याची चटणी. तर छान असा डब्बा घेऊन आम्ही जाणार आहोत देवदर्शनाला. आणि आज घरी जेवणच करायचं नाही, डब्बा घेऊन तिथंच जेवण करणार आहोत. कारण आपण जिथं जाणार आहोत ना तिथं खूप सुंदर असा बगीचा आहे आणि खूप छान असं परिसर आहे देवगडसारखा. तर त्यामुळं आम्ही आज डब्बा घेतलेला आहे आमच्याबरोबर. तर सकाळी सकाळी ना पटकन स्वयंपाक करून घेतला. छान अशी बटाट्याची चटणी डब्यावर घेऊन जाणार आहोत आणि शेंगदाण्याची चटणी आणि छान अशा मस्त गरम गरम पोळ्या थंड करायला ठेवल्या तिथं.
हा नाईन्टीन आहे, नाईन्टीन
सेवन्टीन.
आहे.
थांब आता.
दोघांचं एक जण आहे. पप्पा पप्पा, दोन आले.
मला पण दोन आले.
हे आलंय अजून एक. पप्पा, असं अजून एक आलंय असं.
चला चला आवरा.
टाय टाय टाय. पहिलं पण टाकलं, पहिलं मी टाकलं होतं.
मी टाकलो होतं, मी टाकलो.
शॉर्ट शॉर्ट टाकलो होतो, शॉर्ट
नाही, मी मी चूज केलं पहिलं.
शॉर्ट टाकलो होतो.
सेव्हन्टीन मी चूज केलं बघ.
मी केलं.
पुढं कोण टाकणार आता?
आंबे घेतले खायला आपण.
माझा नंबर आहे का?
प्लेट घेऊ का?
प्लेट प्लेट घे ना,
असं आहे.
Eight point five eight point five टाकून टाका चला.
दाखवतो.
ग्लास घेतले ना,
eight eight point nine हा एट पॉईंट फाईव्ह टाकू का?
Eight point five बघू तुम्ही.
प्लेट घे दोन.
एट पॉईंट फाईव्हच्या पुढं टाक,
चला आवरलं का?
नाही नाही, मी थोडंसं कमी टाकलं.
चला चला.
नाईन वाला टाक.
नाही ना, पप्पा कडे लई एंट्री आहे. पप्पांच्या शेवटला घालून ठेवलेलं आहे.
छोटी पिशवी आता.
ही देवाची छोटी पिशवी घे, दर्शन काका ही घेईन गव्हाची. चला तिकीट ठेवायचं ना ते. दोन्ही नेले बाई तिने. लई तापड आहे. हम्म काही नाही.
मोबाईल घ्या, रील्स काढू छान छान. फिरायला जायचं म्हणलं ना, आमची फॅमिली एकदम सज्ज, <laughs> नऊ वाजता सज्ज होती फॅमिली.
एकदम.
ओ आव नका हो विकी मामा, असे काय करता?
मजा.
थंबनेलला फोटो टाकते आता तुमचं थंबनेलला. होय बसा दर्शन, बस तू दर्शन काकाच्या मांडीवर बस रे. उषा
तिकडं नाही ना पुढं मग हा आहे आहे अं, याच्यात आहे ना, नेवाशामध्ये.
छोटी पिशवी दे ना, एक बाटली असली का त्यांना ताण लागत असती मधीच.
या इकडूनच जाऊ आपण.
नाही जाऊ दे आपले आपले.
कांगुनी लग्न बिग्न आहे काय मला? त्याच दिवशी
नाही रे, लग्न नाहीये.
कोंबडीत कोंबडी.
तर सरला बेट हे आमच्या घरापासून दोन तासाच्या अंतरावर आहे आणि श्रीरामपूर तालुक्यात आहे. तर श्रीरामपूर तालुक्यातील जे हरेगाव आहे गाव, तर त्या गावातून सरला बेट हे त्या गावातून जावं लागतं सरला बेटला. तर त्या गावापासून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि आता आम्ही त्या गावातून निघालेलो आहोत पुढं. तर पाहिलं संपूर्ण असा परिसर पाऊस झालेला आहे भरपूर आणि सगळीकडे पाणी साचलेलं आहे. तर इथं आता ही लागलेली आहे आपल्याला गोदावरी नदी. तर खूप मोठी आहे गोदावरी नदीचं पात्र. आणि गोदावरी नदीच्या गोदावरी नदी जी आहे तर त्या नदीने गोल रिंगण घालून सरला बेटा सरला बेट तयार झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी ही नदी गोल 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 त्या रिंगण घालून हे सरला बेटला गोल रिंगण घालून आलेली आहे. आणि खूप असा छोटासा रस्ता आहे. तर अजून इथं काम चालू आहे पुलाचं. आणि आता इथून तर इथं आपल्याला ही नदी दिसत आहे आणि इकडून आणि इकडून पाणी दिसत आहे. तर हे इथं आहे आता सरला बेट. तर सरला बेटावर गंगागिरी महाराज, नारायणगिरी महाराज आणि आता रामगिरी महाराज आहेत. तर खूप प्रसिद्ध आहे. तर आता ज्यावेळेस गंगागिरी महाराज होते ना, तर त्यांनी सप्ताह सुरू केलेला होता. तर आता एकशे सत्तेचाळीसावा सप्ताह शनिदेवगाव येथे यंदा यंदाच्या वर्षी होणार आहे आणि या सप्ताहाला शंभर एकराची जमीन लागत असते. तर तर या सप्ताहामध्ये खूप असे लोक या सप्ताहाला भेट देत असतात. तर काही लोक सात सात आठ आठ दिवस तिथंच मुक्कामी राहत असतात आणि या सप्ताहाला शंभर एकर जमीन लागते. तर इथं आता सरला बेट आलेला आहे जवळच आणि आता आपण पूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे आज सरला बेटाचा. तर चला तर मग आता रामगिरी महाराज आहेत तिथं महंत आणि खूप सुंदर परिसर केलेला आहे महाराजांनी.
वैजापूर तालुक्यातील गोदावरी नदीचा परिसर खूपच निसर्गरम्य झालेला आहे. या परिसरात औरंगाबाद, अहमदनगर व नाशिक जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले सरला बेट हे अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे. गोदावरी नदीच्या प्रवाहाचे विभाजन होऊन तयार झालेला हा भूप्रदेश निसर्गप्रेमींसाठी वरदान ठरला आहे. त्यामुळं सरला बेटाला केवळ धार्मिक स्थळ म्हणून नाही तर एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री क्षेत्र सरला बेटाचा परिसर बघितल्यानंतर नेकलेस व्ह्यू बघितल्याचा अनुभव येतो. या भागात पर्जन्यमान कमी असते, त्यामुळे गोदावरी नदीत हवे तेवढे पाणी पाहायला मिळत नाही. पण गेल्या वर्षी मुसळधार पावसामुळे चोहोबाजूंनी नदीला पाणी होते. श्रीरामपूर तालुक्यातील कापूस वाडगावचे भूमिपुत्र सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात गोदावरी नदीकाठी सरला बेटाचा विकास केला. सामाजिक व धार्मिक कार्याचा वसा हाती घेतलेल्या वैजापूरचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब व रूपचंद शेठ संचेती यांनी गोदावरी नदीकाठची पासष्ट एकराचा सुपीक भाग गंगागिरी महाराजांना भेट म्हणून दिला. वारकरी संप्रदायाच्या समर्पक विचारधारणेतून निजामशाहीच्या जुलमी राजवटीतून अनन्यसाधारण वेदना सोसणाऱ्या लोकांना संघटित करण्याचे काम त्यांनी त्यावेळी केले होते. तर या मंदिरामध्ये गंगागिरी महाराजांची आणि नारायणगिरी महाराजांची समाधी आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर आपण या सर्वांचं दर्शन घेतलंय आता आणि आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण असा हा पासष्ट एकराचा भूभाग तर कशा पद्धतीने श्रद्धेय गंगागिरी महाराज यांनी रंगवलेला आहे. गंगागिरी महाराजांनी एकशे सत्तेचाळीस वर्षापूर्वी लोकसहभागातून गावोगावी अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा सुरू केली होती. व्यसनमुक्त समाज, अस्पृश्य निर्मूलन कार्यक्रम, विविध गावातून भाकरी जमा करून ते एकत्रित केल्या जात व आमटी भाकरी पंगत ही सप्ताहामधील अन्नदानाचा प्रमुख आहार होता आणि अजूनही आहे.
गुणी माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, म्हणे नाम.
पावणे दोनशे वर्षापूर्वीच्या दिशेने सप्ताहाची वाटचाल सुरू आहे. स्वर्गीय नारायणगिरी महाराज यांनी सरला बेटाच्या प्रगतीसाठी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांच्याच नावाने महंत रामगिरी यांनी सरला बेटात भव्य समाधी स्थळाची उभारणी केली.
गोदावरी नदीच्या काठी वसलेले आणखी एक गाव म्हणजे शनिदेव गाव. हे गाव केवळ धार्मिकदृष्ट्या नाही तर नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध असल्यामुळे पर्यटन स्थळ म्हणून विकसित होत आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या या पवित्र गोदावरी नदीच्या कुशीत श्री क्षेत्र शनिदेवगाव, तालुका वैजापूर हे गाव वसले आहे. वैजापूर तालुक्यातील गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या सतरा गावांपैकी शनिदेव गाव हे गाव असून गंगापूर तालुक्याच्या सीमेवर आहे. तर यावर्षी शनिदेव गावामध्ये खूप मोठा सप्ताह आहे. तर हा एकशे सत्तेचाळीसावा जो सप्ताह आहे तर हा मोठा सप्ताह शनिदेव गाव येथे आहे.
तर मंडळी, गोदावरी नदीच्या काठी बेटावर वसलेलं आहे हे सरला बेट देवस्थान. आणि इथं आता रामगिरी महाराज आहेत, श्री महंत. तर खूप छान इथं प्रगती झालेली आहे. सर्व मंदिरं, गुरुकुल आहे आणि अन्नछत्रही आहे. तर चला आता आम्ही चाललेलो आहोत आणि आज पूर्ण परिसर सरला बेटचा तुम्हाला दाखवणार आहे. तर गोदावरी नदीत पाणी नाही, कारण आता मे महिना आहे त्याच्यामुळं.
घरून येताना आम्ही छान असे डबे आणलेले आहेत, पण आता इथं आल्यावर पूर्ण अशा भाविकांना इथं जेवणासाठी पंगत होती. तर इथं अन्नछत्रालय आहे. तर इथं छान असा आज आमरस आणि मांड्याचा पंक्तीचा कार्यक्रम होता. तर आम्हालाही पंक्तीसाठी बोलावणं आलं, त्यामुळं आम्हीही पंक्तीसाठी येथे अन्नछत्रालयात आलेलो आहोत. आणि मस्त असं आम्हीही मांडे आणि आमरस, कुरडया, भजे, आमटी, भात या सर्वांचा आस्वाद घेतला आणि आम्ही जो आणलेला डबा होता तोही सर्वांना आम्ही इथं वाटून दिलेला आहे.
मांडे आहे का हो? भारी ना, मस्त आहे.
हो झाले ना.
बनवले का तुम्ही? इथंच बनवले मांडे?
इथं बनवले, काही घरून आणले काही.
असं का? घरी बनवले का?
हो, घरी बनवले.
मस्त आहे. आमच्या नशीब चांगलं आहे मग आज.
तर श्रीरामपूर तालुक्यातील आसपासचे गावं, वैजापूर आणि औरंगाबाद जिल्ह्यातील आसपासचे गावं, तर सर्वांचा सहभाग येथे लागतो आणि सर्व लोक इथं अशा पद्धतीने पंक्ती देत असतात. तर या पंक्ती ना कायम इथं चालूच असतात. तर आम्हीही अशा पद्धतीने इथंच जेवण केलंय आज. आणि आपले आपले ताटं आपणच इथं धुवायचे आहेत. तर स्वतःचे ताटं स्वतः धुवून आणि पुन्हा ठेवून द्यायचे आहेत.
आम्ही ना आज मस्त असा डबा घेऊन आलो होतो इथं, म्हटलं इथं बसून छान असं जेवण करू. पण आज आहे ना इथं सुरू झालेलं आहे अन्नछत्र आणि अन्नछत्रालयात आहे ना रस आणि मांडे होते. तर छान जेवण केलंय. तर हे पहा, श्री साईबाबा समाधी शताब्दी आश्रम आहे इथं, आश्रम आहे साईबाबांचा. ऋग्वेद ऋषांक श्याम गेले तिकडं. खूप मोठा परिसर. इकडं अजून डेव्हलप करण्याचं काम सुरू आहे. नारळाची झाडं, अजून आता हा परिसर खूप असा डेव्हलप होतोय. पूर्ण डेव्हलप झाल्यावर मस्त भारी दिसत ना, का नाही रे? तर इथं हे अन्नछत्रालय आहे इथं.
मागच्या वेळेस आम्ही आलो होतो ना तेव्हा हेच काम चालू होतं.
तर आता आम्ही इथं गोशाळेमध्ये आलेलो आहोत आणि इथं छान असा स्टॅच्यू आहे गाई आणि वासराचा. तर हे वासरू आहे ना गाईला पितंय, तर खूप छान वाटलं आम्हाला. आम्ही तिथं भरपूर असे फोटो आणि रील्स काढले आणि खूप सुंदर सुंदर बगीचा इथं चालू आहे. आता अजून खूप डेव्हलप होणार आहे हळूहळू. तर गाडी पण आत येते आपली, तर गाडी पण आम्ही इथं आणलेली होती गोशाळेच्या जवळ. तर आता आपण जाऊया नदीला आणि नदी पाहूया. नदी पण खूप जवळ आहे. तर नदीला आता सध्या पाणी नाही, पण तो परिसर खूप छान आहे आणि इथं गोशाळा आपल्याला दिसत आहे. तर सगळ्यांनी छान छान असे फोटो काढले होते. खूप असं मुलांनीही एन्जॉय केलंय.
मग गावरान गाय आहे सगळ्या.
आणि गाडीत बसून
नको नको, तेच उतरणार आहे.
मी गाडीत बसून
गाडी जायला मोठा परिसर आहे.
हे का बसून
हा चला ना चला ना, चल तिकडे नदी आहे बघायला. मस्त
रानावनात का बरं लावलेत शोचे मेन झाडं?
हा ना, इकडं काहीतरी
हे समोर पण होते तर फ्रंटला नाही ती.
हा, काहीतरी प्लॅन असणार आहे त्यांचा इकडं.
हा, हळूहळू चालू आहे डेव्हलपमेंट बरं तिकडं.
डेव्हलप चालू आहे अजून, लय मोठा परिसर आहे हो.
हे काय इकडं काढलं.
देवगड एवढा नाहीच.
मला असं वाटतं इकडं महाराजांची सोय राहण्याची वगैरे.
देवगडला मोठा आहे ना.
देवगड देवगड सारखंच होणार आहे एक दिवस.
तर पासष्ट एकराचा हा भूभाग आहे सरला बेटाचा आणि सगळा भूभाग हे आता डेव्हलप करणार आहेत, झाडं आणि छान असं मंदिरं. तर हा परिसर खूप छान होणार आहे. तर नक्की भेट द्या या परिसराला.
गोदावरीच्या नदी पात्राकडे चाललोय आम्ही, कोरडी नदी बघायला. गोदावरी गोदावरी नदी आहे ना, तर गोदावरी नदीच्या म्हणजे दोन्हीकडून दोन्ही बाजूनी या बेटाच्या गोदावरी नदी निघून गेलेली आहे आणि मध्ये ना हे बेट आहे आणि याच्यावरच मंदिर आहे. तर पहिलं आहे ना, एकदा या बेटावर आहे ना इतकं पाणी आलं होतं, या नदीला पूर आला होता आणि हे गाव पण सगळे पाण्याखाली गेले होते. आणि त्यावेळेस इंदिरा का इंदिरा गांधीचा काळ होता. तर त्यावेळेस गंगागिरी महाराज होते इथं. तर गंगागिरी महाराजांनी इथं बेटावरच गंगागिरी महाराज थांबले होते, ते अजिबात खाली उतरले नाही. तर इंदिरा गांधी ना हेलिकॉप्टर घेऊन गंगागिरी महाराजांना न्यायला आल्या होत्या, पण ते बेटावरून खाली उतरले नाही आणि नदीचं पाणी नंतर ओसरलं. तर अशी कथा आहे इथली. आणि हे संपूर्ण असं बेट आहे. तर नदी पात्र दाखवते तुम्हाला. खूप मोठं परिसर आणि खूप मोठं असं पात्र आहे गोदावरीचं. तर त्या पुलावरून आपण आलो होतो मग अशी. पुलाचं पण काम चालू आहे आणि आता पाऊस चांगला झालेला नाही, त्यामुळं नदीपात्रात पण पाणी कमी आहे. ठिकठिकाणी असे झिरे केलेले आहेत पाण्याचे, लोक तिकडं आंघोळी करतात.
नदीच्या पात्रात फिरायला खूप भारी वाटतं. एवढं मोठं नदीचं पात्र, मासे पण असते त्याच्यात.
आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे आणि आपल्या भारत देशामध्ये खूप मोठ्या मोठ्या नद्या आहेत. तर नद्या ह्या स्त्रीलिंगी आहेत. तर ही गोदावरी आहे. गंगा, गोदावरी, भागीरथी, चंद्रभागा, तर असे सर्व नद्यांना नावं आहेत आईचे. तर आपल्या भारतामध्ये नदीला आई मानले जाते आणि हिचं पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या भारतामधल्या नद्या एकदम पवित्र अशा आपण मान मानतो. तर आज आम्ही या आईच्या कुशीत येऊन बसलेलो होतो, तर खूपच असं भारी वाटत होतं आणि खूप मोठं आहे हे गद गोदावरीचं पात्र. तर ज्यावेळी पाणी येतं ना, तर त्यावेळी आप इथपर्यंत पाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर जास्तीत जास्त इकडं पाऊस पर्जन्यमान कमी आहे, पण तरीही वरच्या भागातून या या नदीला पाणी येत असतं.
आणि आमच्या तिकडं नगरला नेवासा तालुक्यात खूप पाऊस चालू आहे आणि आम्ही आज सरला बेटला फिरायला आलो, तर इकडे एकदम आकाश निरभ्र आहे आणि ऊन नाही पडलेलं, पावसाचं वातावरण आहे, पण जास्त असं काही नाही वातावरण. चला तर मैत्रिणींनो, सरला बेटावरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर आज रामगिरी महाराजांचं दर्शन नाही झालं, तर आज ते इथं नव्हते. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
सांगा ना, कुठं चाललो होता?
आता
काय?
शिर्डीला सकाळीच लाईन राहते.
हा
नाही, मंदिर नाही रे. मंदिरात जायचंच कोणाला ते शिर्डीचे साईबाबा.
मग पुढं
बाहेर स्लोप मध्ये.
इतके छान मस्त स्टेप मध्ये उभा राहिले.
दाखव.
रवी, कोणते ऑर्डर आहे?
मग चपला घ्यायच्या का नाही?
घ्यायचे ना. असेंडिंग ऑर्डर आहे, डिसेंडिंग ऑर्डर, दोन्ही ऑर्डर.
सँडी.
तर रस्त्याने जाता जाता हे मेंढ्यावाले अशा पद्धतीने आपला सगळा संसार घोड्याच्या पाठीवर घेऊन चाललेले होते. आणि आमच्या विकी मामाचं ऑफिस सुरू झालं होतं, तर त्याला आता आहे मीटिंग, तर तो आता मीटिंग करणार आहे. तर त्याचं ऑफिस पण आमच्या बरोबरच होतं. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. आता करते व्हिडिओचा एंड.